हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि बघू शकता तुम्ही इकडे काय चालू आहे. काय चालू आहे पिल्लू? कार्टून बघायला. आणि सर्व घराने आमच्या राडा तसाच पडलाय, बघू शकता तुम्ही. आणि थोडं आज मला काम पण करायचं आहे, कारण मला थोडं माझं कपाट साफसूफ करायचं आहे, कारण नंतर माझी डिलिव्हरी झाली तर खूप दिवस लागतील त्याला करण्यासाठी. त्यासाठी आता माझ्याकडे कोणी नाही, आता मी एकटीच करत आहे. तर तुम्हाला दाखवते मी कसं काय अरेंज केले ते, बघू शकता तुम्ही. ठेवलं बघा. आणि हे असे लावून टाकलेत मी मस्त वरी साड्या. कसं वाटतात नक्की सांगा मला. एकामध्ये दोन दोन आणि तीन तीन लावलेत मी, कारण खूप साड्या आहेत. आणि इकडं पण पिलूच्या पप्पाचं कपाट पण दाखवते तुम्हाला, यांचं पण आवरायचं मला. पूर्ण स्पेस मी खाली केले, कारण तिथं थोडं मला सुटायचा. नाटक तर बघायचं नाटक. आता वाजले दहा आणि याने आता उठलाय. मला शांत बस म्हणाले है ना, शिशू कर. आता उठला मूर्ख मुला. मला बोलू नको जा, नाही बोलायचं. लवकरच चेंज करणार आहे, कारण खूप म्हणजे खूपच घाण दिसत, बघू शकता तुम्ही. आणि घराने आमचा पसारा हे बघा. नवीन बसवल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवेल मी. तू तू मोठा झाला ना आता? हम्म हम्म सारखं गळ्याला पडते हो. हा पिलू, छोटा बेबी आहे तू. तुम्हाला लवकरच माझी बॅग पॅकिंगचा बघायला भेटणार आहे, कारण हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी बॅग तर लागतेच. आणि मी छोट्या बेबीसाठी थोडेफार कपडे पण घेतलेत मी, ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. काय पिल्लू, उठ. अरे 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 उठ, पडशील ना खाली. तुम्हाला नक्कीच दाखवेल मी कोणते कपडे घेतलेत कोणते नाही. आणि कारण थोडे पिल्लूचे पण होते पहिलेचे, पिल्लू छोटा होता ना, त्याच्या पप्पांनी त्याच्यासाठी खूप कपडे आणले होते, असे मी जपून ठेवले होते, तेच आता थोडेफार यूज करणार आहे मी. आणि याचे पप्पा बोलले की नंतर बेबी आल्यावर घरी त्याच्यासाठी पण कपडे आणतो मी, है ना पिलू?
दीदी होती भैया होती काय माहिती आता काय होते ते. हे ना पिलू, तुला दीदी पाहिजे की भैया? दीदी पाहिजे की भैया? पिलू तर सारखं दीदी दीदीच करत असतो, काम करू देना गेला है ना पिलू. हा साडी नेसव म्हणते मला, <laughs> ब्लाऊज घाल म्हणते. हाय कर सगळ्यांना, हाय हाय कर पिलू. किती कॅमेरा हलवायला, हा कर बरं. किशी दे त्यांना, किशी दे एक नाही दे. खूप कंटाळा आलाय कामाचा मला आता. पिलू मधा मधामध्येच यायलाय आणि पूर्ण राडा पडलाय. अरे थांब रे बाबू, तुला टेन्शन आलं का? हा नाटक. आता मी लावलं असं सर्व आता. आणि जे बिनकामाचे आहेत त्याच्यामध्ये मी बांधून टाकलेत आणि याच्यामध्ये पण ठेवलेत काही कपडे, बघू शकता. असं लावले मी आता.
पप्पा
झोपू दे पप्पाला. पप्पा पप्पा सकाळपासून झोपला का?
कारीगर नहीं।
सकाळपासून झोपला नाही पोरगा, हा ना? आणि मला पण झोपू दिला नाही. <laughs> नाटक तर बघा.
भाई साहब बोलिए, रंगोली बहुत अच्छी बनवाई है आपने।
अ गुड नाईट पण गुड नाईट पिलू.
हाँ, ऐसी स्पीड रंगोली पहली बार देखी। Thank you.
झोप पप्पा सोबत. हा
आपने बनाई? नहीं नहीं, मंगेतर ने।
झोपतो पप्पा सोबत.
उनका रंगोली बनाने का काम? नहीं नहीं। आपको क्या काम है? मतलब आप क्या खरीदी कर रहे हैं? टीवी खरीदना है मुझे। आइए आइए सर, इस तरफ आइए, मैं दिखाता हूँ। आइए आइए, इस तरफ आइए। ये देखिए,
काय नाटक
ये देखिए, ये सारे टीवी में से अगर
तुला कसं काय
आइए इस तरफ आइए
एवढं नाटक ना.
ये देखिए, ये है बड़ा टीवी। इसकी पिक्चर क्वालिटी भी एकदम फर्स्ट क्लास है।